राज्य सरकारच्या या वतीनं जे शिष्टमंडळ या ठिकाणी आलंय, तर ते या ठिकाणी संवाद साधतील.
लक्ष्मण, तू सरक ना.
माझी सगळ्यांना विनंती आहे, 5 मिनिटं आपण शांतता राखावी. आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी आमच्याशी चर्चा केली. फोनवर आम्हाला सांगितलं की जाऊन आज हाके साहेबाला आणि वाघमारे साहेबांना भेटा, त्यांना विनंती करा की उद्या कॅबिनेटची मीटिंग आहे, त्यावेळी जर आपण आला तर आपल्याशी चर्चा करून ज्या आपल्या मागण्या आहेत त्याच्यावर नक्कीच आजपर्यंत दरवेळेस माननीय मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे की ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही म्हणून, आणि त्याच पद्धतीने आम्ही पण सगळेजण हे करत आलेलो आहे. आज त्याकरता खास संदीपानजी भुमरे साहेब, छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आणि नवनिर्वाचित खासदार आहेत, आमचे केंद्रीय माजी मंत्री आदरणीय खासदार डॉक्टर भागवतजी कराड साहेब, आमच्या तिघांचं शिष्टमंडळ आज हाके साहेबांशी आणि वाघमारे साहेबांशी चर्चा करायला आम्ही इकडे आलेलो आहे. त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. आता त्यांना आम्ही विनंती करतोय की तुम्ही मुंबईला उद्या चलावं आज उपोषण सोडून आणि उद्या चर्चा करून त्या चर्चेमधून सोल्युशन जर नाही निघालं तर परत तुम्ही सिलेक्ट करू शकता. पण त्यांचं म्हणणं आहे की आमचं शिष्टमंडळ येईल, 5 जणांचं शिष्टमंडळ ते उद्या मुंबईला यायला तयार आहे. त्या शिष्टमंडळाबरोबर उद्या अन्य मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळे चर्चा करतील आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यात नक्कीच सोल्युशन काढून तो आम्ही त्यांच्या मागण्या पूर्ण करायचा प्रयत्न करू. त्या ठिकाणी माझी एवढीच विनंती आहे की दोघांनाही, साहेबांना आणि त्याचा आता आम्ही मेडिकल हे केलं, कराड साहेब स्वतः एक डॉक्टर असल्यामुळे त्यांना त्यातला ज्ञान आहे. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही भले उपोषण सोडू नका, पण पाणी घ्यावं अशी आमची आपल्याला विनंती आहे. आपण निर्णय घ्यावा. वाघमारे साहेब, आमची आपल्या दोघांनाही विनंती आहे, हाके साहेबांना, वाघमारे साहेबांना, कारण की आम्ही तुमचा प्रश्न 100% सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला सांगतो, तो सोडवायचा प्रयत्न करू. आणि अशी कुठलीही तुम्ही मनात शंका ठेवू नका की तुमच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. 100% तुमचं सगळ्या ज्या काही मागण्या आहेत त्या सरकारच्या दरबारी मांडून त्या सोडवण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू, एवढंच आपल्याला शब्द.
आज वडीगोद्री या ठिकाणी प्राध्यापक लक्ष्मण हाके, जे मागासवर्गीय आयोगाचे 4 वर्ष सदस्य म्हणून काम केले आणि त्यांना वेगवेगळ्या मागासवर्गीयाच्या हक्काच्या ज्या ओबीसी रिझर्वेशनची माहिती आहे अशी त्यांनी उपोषण सुरू केले. त्यांनाही साथी श्री वाघमारे यांनी उपोषण सुरू केलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या सूचनेनुसार माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांच्या सूचनेनुसार हे शिष्टमंडळ आम्ही इथं आलो होतो. माननीय अतुलजी इथं ओबीसी मंत्री आहेत, तर आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. एकंदरीत त्यांच्या ज्या काय मागण्या आहेत तर ते उद्या कॅबिनेटच्या मंत्रिमंडळामध्ये दोन्ही मंत्री जो आहे त्यांच्यामध्ये सांगतील, बोलतील. त्यांचं शिष्टमंडळ येणार आहे, भेटणार आहे. पण एक डॉक्टर म्हणून मी ज्यावेळी त्यांचं ब्लड प्रेशर पाहिलं, पल्स रेट पाहिला, तर त्यांना डिहायड्रेशन आहे. माझ्या मी प्रॅक्टिस तर करत नाही, पण डॉक्टर आहे त्यांना आणि टॅकिकार्डिया आहे, म्हणजे पल्स रेट वाढलेला आहे, हार्ट रेट वाढलेला आहे. तर एकंदरीत त्यांना पाणी घ्यावे अशी आम्ही विनंती केलेली आहे, पण ते हट्ट धरतात आम्ही करणार नाही आहे. कारण जर पाणी नाही पिलं तर किडनीला त्रास होऊ शकतो. आउटपुट कमी आहे, त्यांना लघवी सुद्धा काल दुपारी झाली आणि किडनी त्यांना सुद्धा झोप त्यांना झालीच नाही. आणि ते किडनीला जर त्रास झाला तर तो इरिपेरेबल असतो, नंतर ते चांगलं होऊ शकत नाही. म्हणून उपोषण तर करा, पण पाणी पिऊन उपोषण करावं. पाणी पिऊन उपोषण करतात म्हणजे बेमुदत उपोषणमध्ये सुद्धा पाणी पितात याची मला कल्पना आहे. म्हणून आमची विनंती आहे आपण पाणी प्यावं आणि उद्या माननीय शिष्टमंडळाबरोबर चर्चा होईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला महाराष्ट्र शासनाचा निर्णय पाठवला जाईल. पण नेहमीच नेहमीच महाराष्ट्र शासनाचं धोरण आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला सुद्धा आरक्षण दिलं जाईल. म्हणून ओबीसीच्या आरक्षणाला काही धक्का लावणार नाही, तुम्हाला जाहीर आश्वासन दिलेलंच आहे असं मला वाटतं. तरी उद्या तुम्ही चर्चा करावी, बघूया.
काल माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आदेशानुसार आज आम्ही अतुलजी सावे साहेब, माजी केंद्रीय मंत्री भागवतजी कराड साहेब आणि मी आपल्या त्यांच्या आदेशानुसार आपल्याला भेटण्यासाठी आलो आणि आपल्याला आपल्या ओबीसी खात्याचे मंत्री, कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे साहेबांनी सांगितलं की आपल्याला कुठल्याही अन्याय होणार नाही, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. पण आमची विनंती आहे, डॉक्टर कराड साहेबांनी सांगितलं, डॉक्टर स्वतः ते डॉक्टर आहे, आमची विनंती आहे हाके साहेब असतील, वाघमारे साहेब असतील की आपण पाणी घ्यावं आणि उद्या शिष्टमंडळ येणार आहे आणि कॅबिनेट मंत्री म्हणून मी आणि सावे साहेब आम्ही दोघं कॅबिनेटमध्ये आम्ही हा विषय घेणार आणि आपल्याला उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री शिष्टमंडळाची चर्चा घडून आणून सकारात्मक आपल्या ओबीसीला कसा न्याय देता येईल याच्यासाठी आम्ही उद्या निश्चित प्रयत्न करू. याच्या आधी प्रयत्न केले, याच्यानंतरही प्रयत्न करू. म्हणून मला विनंती माझी, तसं तर आपण स्वतः जर आले, उपोषण सोडलं, स्वतः जर चर्चेमध्ये जर आले तर अतिउत्तम. कारण सावे साहेब, हाके साहेब, वाघमारे साहेब आणि आणखी जर काही जण आले शिष्टमंडळात कराड साहेब, तर एक चर्चेला महत्व येईल आणि त्याच्यामधून निश्चित कसा मार्ग निघेल, सकारात्मक कसा मार्ग निघेल त्याच्यासाठी आम्ही सगळं मंत्रिमंडळ उद्या प्रयत्न करू आणि आपल्याला कसा न्याय देता येईल त्याच्यासाठी आम्ही आमची विनंती राहील वाघमारे साहेब, हाके साहेब, आपण उपोषण सोडावं ही आमची विनंती राहील आणि आपण जर स्वतः आले त्याच्यातून निश्चितच मार्ग निघेल अशी आमची विनंती आहे. एवढंच मी बोलतो.
एकच पर्व, एकच पर्व. आपल्यासोबत आंदोलनकर्ते, संघर्ष योद्धा, गेल्या 5 दिवसापासून ज्यांनी आपल्यासाठी उपोषण सुरू केले ते नवनाथ आबा वाघमारे आपल्यासोबत संवाद साधणार आहेत.
आज आपल्यासाठी आपल्या मागण्या काय आहेत ही माहिती देण्यासाठी राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री अतुलजी सावे साहेब, माजी केंद्रीय मंत्री आणि खासदार डॉक्टर कराड साहेब, दुसरे राज्याचे कॅबिनेट मंत्री भुमरे साहेब ते आपल्यासाठी आले. परंतु आमची यांना हीच विनंती आहे की जोपर्यंत राज्य सरकारकडून आणि राज्यपालाकडून आम्हाला लेखी आश्वासन मिळत नाही ओबीसीच्या असणाऱ्या 29% आरक्षणाला कुठंही बाधा होणार नाही आणि धक्का लागणार नाही असं आम्हाला लेखी आश्वासन मिळेल. त्यावेळी आम्ही नक्कीच सावे साहेब असतील, भोवरे साहेब असतील, कराड साहेब असतील यांचा आदर ठेवून यांच्या हस्ते सुद्धा आम्ही उपोषण सोडवतो. आम्ही काही मुख्यमंत्री यावा असं इतका आग्रह करणारे असे हट्टी कार्यकर्ते नाही आहोत, परंतु आम्ही आमच्या समाजाच्या भावना, आमचा अत्यंत गरिबीत असणारा समाज, 18 पगड जातीमध्ये विखुरलेला समाज, याच्यावर होऊ लागलेला अन्याय यासाठी आम्ही आज उपोषणाला बसलो आहोत. जरांगे यांनी वारंवार सांगतात की आम्ही ओबीसी मध्ये 80% देतो. यामध्ये आमच्या गरीब समाजामध्ये खूप मोठा संभ्रम आहे आणि येणाऱ्या काळात खरंच आमचं राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक सर्वच आरक्षण गेल्यास जमा आहे, त्यासाठी आम्ही इथे बसलेलो आहोत. आणि सर्वांना राज्य सरकार हे सर्व समाजाचं असतं, कुठल्याही एका समाजासाठी राज्य सरकार नसतं. त्यामुळं माझी राज्य सरकारला कळकळीची विनंती आहे माझ्या ओबीसी बांधवांच्या वतीनं की तुम्ही राज्य सरकारने सर्व समाजाचा विचार करून ओबीसीला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेतून दिलेलं, संविधानातून दिलेलं जे आरक्षण आहे 29%, हे याला कुठलाही धक्का न लागता आम्ही कुणालाही विरोध केला नाही, परंतु आमची एकच मागणी आहे की आमच्या आरक्षणाला 29% आरक्षणाला अजिबात धक्का लागला नाही पाहिजे. आणि मंत्री महोदयांनी इथं आम्हाला विनंती केली की आम्ही मुख्यमंत्री महोदयाकडे चर्चेसाठी गेलो पाहिजे, परंतु आम्ही मुख्यमंत्री महोदयाकडे चर्चेसाठी येणार नाही. वाटल्यास आमचं शिष्टमंडळ पाठवू, शिष्टमंडळ आमचं, आम्ही शिष्टमंडळामध्ये नाव लवकरच आम्ही मंत्री महोदयाकडं, भोसले साहेबांकडं, कराड साहेबांकडं, सावे साहेबांकडे देऊ. 5 माणसं आमचे जातील, त्यांच्यासोबत सकारात्मक चर्चा झाल्याच्या नंतर आम्हाला एक आणि त्यानंतर आम्ही उपोषण सोडायला तुमचं शिष्टमंडळ इथं आलं पाहिजे. तोपर्यंत आम्ही ती पत्र घेऊन तुम्ही आल्याशिवाय आम्ही उपोषण सोडणार नाही. आम्ही सुद्धा हट्टी कार्यकर्ता आहोत, आम्ही सुद्धा रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत इथं उपोषण करणार आहोत.
राज्य सरकारच्या वतीनं उशीर का होत नाही, शिष्टमंडळ आलं, त्यांच्या चर्चेनंतर प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आपल्या प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त करतील.
माईक तोंडाजवळ धर.
आज महाराष्ट्र शासनातर्फे सन्माननीय खासदार खंडरे साहेब, त्याचबरोबर कॅबिनेट मंत्री सावे साहेब, आमचे माजी मंत्री देशाचे कराड साहेब इथे उपस्थित आहेत. आमची त्यांना एकच नम्रतेची विनंती आहे की एका बाजूला शासन आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षाचे प्रमुख असं म्हणतायत की ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आम्ही हे सर्व एक्झर्शन करत आहोत मराठा समाजाच्या संदर्भात. पण त्याचवेळी चळवळीचे नेते जरांगे साहेब म्हणतायत की आम्ही 80% मराठा समाजने ओबीसीत घुसवलंय, आता 20% बाकी आहे. हे जे दोन कॉन्ट्रोवर्शियल गेल्या 6-7 महिन्यापासून हा महाराष्ट्र बघतोय, आमच्या ओबीसीच्या भटक्या विमुक्त जाती जमाती SBC प्रवर्गाच्या मनामध्ये एक चिंतेची भावना आहे, आपल्याला डावललं जात असल्याची भावना आहे, आपले हक्क अधिकार हिरावून घेतले जात असल्याची भावना आहे. मी एक आयोगाचा जबाबदार सदस्य होतो, मला थोडंफार घटनात्मक ज्ञान आहे आणि कायदे कानूनचं ज्ञान आहे. आजपर्यंत 4 आयोगांनी, त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाचं 650 पानांचं जजमेंट जे केस लॉ आहे, त्याचबरोबर औरंगाबाद खंडपीठाचा तत्कालीन निर्णय आहे, हे सगळे कायदे धाब्यावर बसवून या महाराष्ट्रामध्ये जे एक्झर्शन सुरू आहे त्याबद्दल आम्हाला एकच शासनाकडून पत्र हवं आहे की आमच्या ओबीसी आरक्षणाला धक्का लागत नाही तर तो कसा लागत नाही, आणि आत्ताच जे काही कुणबी नोंदी या महाराष्ट्रामध्ये अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून होत आहे, खडाखोडीच्या माध्यमातून, आणि शासनाच्या संरक्षणात त्या नोंदी आणि ही सर्टिफिकेट वाटली जात आहे, याचं फक्त आणि त्यामधून 54 लाख नोंदी करून ओबीसी रिझर्वेशनमध्ये समावेश केला गेला आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, ओबीसींना विनंती आहे, फुले शाहू आंबेडकर मानवतेच्या भावनेतनं, दयेच्या भावनेतनं तुमचं आरक्षण वाचवायला येणार नाही, तर तुम्हाला तुमचा हक्क मानण्याचा, अधिकार मानण्याचा अधिकार आहे. आणि माझ्या ओबीसी बांधव जरी ऑर्गनाइज्ड नसला तरी त्याला कळत नाही असं शासनानं समजू नये. आमचं म्हणणं एवढंच आहे की संविधानात्मक आमचं जे सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीयांचं आरक्षण हे वाचलं पाहिजे. आम्ही कुणावरही ब्लेम करत नाही, क्लेम करत नाही, कुठलाही जाती विद्वेष करणारा ओबीसी नाही. ओबीसी सहनशील आहे, शांत आहे, कुठलंही सामाजिक तेढ निर्माण करणारा नाही, एवढं मी सांगू शकतो. आणि आमचं शिष्टमंडळ उद्या मुंबईला जाईल, पण आम्हाला लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय एकतर ओबीसीच्या आरक्षणाला कसा धक्का लागत नाही हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला सांगावं, कारण कायदा ते जाणतात, सामाजिक न्याय जाणतात आणि महाराष्ट्र देशातलं संविधानाचं तत्व जाणतात. त्यांनी आम्हाला आश्वस्त करावं ओबीसींना या महाराष्ट्रातल्या की तुम्ही कसा ठेस पोचवत नाही तुम्ही ओबीसी आरक्षणाला, हे पोचवावं. आणि आताच जे काही गोष्टी घडून राहिलेल्या आहेत या महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे ओबीसी आरक्षण कसं संपलं नाही, या दोन प्रश्नाची उत्तरं आपल्याला शासनाने द्यावी. तुम्ही सावे साहेब तुम्ही आलात, कराड साहेब तुम्ही, डोंगरे साहेब तुम्ही जरी आलात तरी आम्ही उपोषण सोडू आणि महाराष्ट्रातल्या ओबीसी बांधवांना एक पॉझिटिव्ह सकारात्मक मेसेज जाईल आणि त्यांच्या मनामध्ये एक सुरक्षित वातावरण निर्माण. धन्यवाद.
लक्ष्मण हाके साहेबांचा विजय. लक्ष्मण हाके साहब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नवनाथ आबा, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जो ओबीसी की बात करेगा वही देश में राज करेगा. जो ओबीसी की बात करेगा वही देश में राज करेगा. एकच पर्व, एकच पर्व.
या ठिकाणी राज्य सरकारच्या वतीनं साहेब आपण आला, कारण सर्व ओबीसी समूहाच्या भावना या ठिकाणी तीव्र होत असताना आपण या आंदोलनाची दखल घेतली आणि या ठिकाणी आला, त्याबद्दल या दोन्ही संघर्ष योद्ध्यांच्या वतीनं समस्त वळी.